नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातल्या राजकारणातला इतिहास काही संपत नाही, इतिहासाचा तास काही संपत नाही आहे. सात दिवस झाले तरी अजूनही शिवाजी महाराजांनी सुरतवर केली ती स्वारी होती का लूट होती, वसूल केली ती खंडणी होती, खंडणीचा अर्थ काय, खंड वसूल करणं म्हणजे खंडणी का खंडणी म्हणजे गुन्हेगारी स्वरूपाचं कार्य. आणि दुर्दैवानी दुर्दैवानी महाराष्ट्राच्या भावी मुख्यमंत्र्यांना, म्हणजे जे मुख्यमंत्री होण्यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेले आहेत, त्यांना ज्या संजयाची दृष्टी आहे, म्हणजे भावी मुख्यमंत्र्यांना बांद्राच्या पलीकडचं किंवा फार तर फार शिवाजी पार्कच्या पलीकडचं काही दिसत नाही, त्यांना दिव्य दृष्टी देणाऱ्या, भांडूपहून बसून दिव्य दृष्टी देणाऱ्या संजयाला बार्बाडोसच्या ही गोष्टी दिसतात, पण त्यांनाही बहुधा काही गोष्टी दिसल्या नसाव्यात. तीच गोष्ट महाराष्ट्राच्या दुसऱ्या भावी मुख्यमंत्रीणबाईंची असावी, त्यांना दिव्यदृष्टी आपल्या वडिलांकडनं बारामतीहून मिळते, त्यांनाही प्रकार हा लक्षात आला नसावा. आणि त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात इतिहासाचा धांडोळा आणि मग सुरतची लूट न म्हणता सुरतची स्वारी म्हणण्यामागचं कारण म्हणजे दिल्लीश्वरांना दुखवायचं किंवा महाराष्ट्राचे भाजपाचे सगळ्यात मोठे नेते असलेले देवेंद्र फडणवीस हे दिल्लीच्या दरबारात म्हणजे अमित शहाच्या दरबारात, नरेंद्र मोदींच्या दरबारात त्यांना काहीही स्थान नसल्यामुळे त्यांना सुरतबद्दल बोलायलाही भीती वाटते, अशा प्रकारचं राजकीय अर्थ काढणं. म्हणून म्हटलं की हा पोरकटपणा किती दिवस चालणार आहे कल्पना नाही. गंमत म्हणजे हा पोरकटपणा करता करता महाराष्ट्राच्या भावी मुख्यमंत्र्यांना, म्हणजे जे भावी मुख्यमंत्री म्हणून बाशिंग बांधून बसले त्यांना एक साधी गोष्ट लक्षात आली नाही. त्याच गुजरातमध्ये, त्याच सुरतच्या थोडंसं वरती, दोन तास वरती बडोद्याला, जिथे स्वतः नरेंद्र मोदी लोकसभेला प्रचंड मतांनी बहुमतांनी विजयी झाले होते, त्या बडोदा मतदारसंघात, आणि तो बडोदा हाही मराठी माणसांचा एक गड राहिलेला आहे, त्या बडोद्याचे राजे सयाजीराव गायकवाड हेही मराठा साम्राज्याचा एक भाग होते आणि एक आदर्श राजा म्हणून आजही त्यांचं नाव भारतभरात घेतलं जातं. त्या बडोद्यामध्ये अठ्ठावीस आणि एकोणतीस ऑगस्टला अचानक आलेल्या पुरामुळे जो हाहाकार माजला त्यातनं बडोदेकर नागरिक एवढे संतप्त झालेले आहेत की पुढच्या निवडणुकीत भाजपाला धडा शिकवायचा चंग त्यांनी बांधलेला आहे. ऐकून आश्चर्य वाटेल, म्हणजे गुजरातमधला सगळ्यात जास्त भाजपाच्या बाजूनी झुकलेला कोणता मतदारसंघ असेल तर तो बडोदा आहे असं मानलं जातं. भाजपाने तिकडे दगड जरी उभा केला तरी तो दगड देखील भाजपाच्या तिकिटावर निवडून येईल, मोदींच्या नावावर निवडून येईल अशी तिथे परिस्थिती आहे. आणि म्हणूनच दोन हजार चौदा साली स्वतः नरेंद्र मोदी वाराणसीबरोबर बडोद्यातनं उभे राहिले होते. आज याच बडोद्यात भाजपाविरुद्ध प्रचंड वातावरण आहे. अर्थात गेली पंचवीस वर्ष त्यांनी दुसरं काही बघितलंच नाही आहे, कारण भाजपा शिवाय तिथे कुठलाही पक्ष तसा फारसा टिकूच शकला नाहीये. अगदी काँग्रेसची अवस्था दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत भाजपचे हेमंत जोशी तिकडनं विजय झाले, त्यांना आठ लाख त्र्याहत्तर हजार मतं होती आणि पराभूत झालेल्या काँग्रेसच्या उमेदवाराला दोन लाख एक्क्याण्णव हजार मतं होती, म्हणजे जवळजवळ पाच लाख त्र्याहत्तर हजार मतांनी त्यांचा विजय झाला होता. दोन हजार एकोणीस साली रंजनबेन भट त्यांनाही आठ लाख त्र्याऐंशी हजार मतं, काँग्रेसच्या उमेदवाराला दोन लाख चौऱ्याण्णव हजार मतं, म्हणजे पुन्हा एकदा पाच लाख त्र्याऐंशी हजार की त्याच्यापेक्षा जास्त मतांनी विजय झाला होता. दोन हजार चोवीस चौदा सालची गोष्ट आहे, जेव्हा नरेंद्र मोदी स्वतः तिथे उभे राहिले होते तेव्हा त्यांना पुन्हा एकदा असाच प्रचंड बहुमताने विजय मिळाला होता. आठ लाख पंचेचाळीस हजार मतं होती आणि काँग्रेसचे मधुसूदन मिस्त्री यांना दोन लाख पंच्याहत्तर हजार मतं होती, म्हणजे पुन्हा पाच लाख साडेपाच लाखाच्या मताधिक्याने. म्हणजे आणि असं जर तुम्ही मागपर्यंत गेलात, मला कल्पना नाही शेवटी भाजपाचा म्हणजे काँग्रेसचा उमेदवार बडोद्याहून कधी निवडून आलेला याची मला आठवण नाही आहे. दोन हजार चार, दोन हजार एक, एकोणीसशे नव्याण्णव, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, मी मी जस्ट मागे जातोय तुम्हाला सांगायला की बडोद्यात केव्हा केव्हा भाजप जिंकून आलेलं आहे. आणि त्यामुळे एक एकोणीसशे शहाण्णवच्या निवडणुकीत काँग्रेस तिकडे थोड्याशा मतांनी विजयी झालं होतं. म्हणजे काँग्रेस तिथे अवघ्या पंधरा मतांनी का आठ सतरा मतांनी काँग्रेस एकोणीसशे शहाण्णव साली विजयी झालं होतं. पण एकोणीसशे एक्क्याण्णव साली भाजप तिथे जिंकलं होतं. म्हणजे सातत्याने भाजप तिथे जिंकत आहे. बडोद्याचं वैशिष्ट्य म्हणजे जसं म्हणलं की बडोद्याचा राजा मराठी आहे, बडोद्याला एक मराठी लोक अजूनही मोठ्या संख्येने राहतात आणि बडोद्याचं राज्य आणि त्याच्यानंतरही बडोदा शहर हे भारतातल्या आदर्श शहरांपैकी ओळखलं जात होतं. म्हणजे बडोद्याच्या सयाजी राजांनी तिकडे पाण्याची आणि ड्रेनेजची वेगळी व्यवस्था केली होती. म्हणजे पावसाचं पाणी वाहून जायला वेगळी रचना आणि सांडपाणी, शौचाचं पाणी वाहून जायला वेगळी रचना ही त्या काळात केली होती जेव्हा भारतात नाल्यांच्या शिवाय काही नव्हतं. पाईप गॅस बडोद्यात कितीतरी वर्षांपासून आहे. महिलांसाठी वेगळं कॉलेज तिथे काढलेलं आहे, विश्वविद्यालय काढलेलं आहे, म्हणजे मोठा झू असेल, म्युझियम असेल, सगळ्या गोष्टी. आणि बडोद्याच्या सयाजीराजे महाराजांचा राजवाडा हा ब्रिटनच्या बकिंगहॅम पॅलेसपेक्षा मोठा आहे. तर या बडोद्यात अठ्ठावीस आणि एकोणतीस तारखेला आलेल्या पुरानी हाहाकार माजवला. मी काल बडोद्यात होतो म्हणून म्हटलं, म्हणजे बडोद्यात एरवी भाजपामय झालेले लोक आता भाजपाला धडा शिकवण्याची भाषा करतायत आणि महाराष्ट्रातल्या मोतीबिंदू झालेल्या विरोधी पक्षाच्या नेत्यांना हे दिसत नाहीये. त्यांना अजून सुरत, सुरतेची स्वारी, सुरतेची लूट, सुरतेची खंडणी याच्या पलीकडे यांची गाडी जातच नाहीये. म्हणजे हातात आलेली संधी कशी घालवायची? तर बडोद्यामध्ये काय झालं हे लक्षात घ्या, कारण ऐकणं महत्त्वाचं आहे. अगदी आत्ता आत्तापर्यंत, कारण मी दरवर्षी गणपतीत बडोद्याला जातो आणि त्यामुळे बडोद्याचा एक झालेला विकास, बडोद्याचा झालेला विस्तार मी डोळ्यांनी पाहिलेला आहे. दरवर्षी त्याच्यामध्ये भर पडताना दिसून येते. पूर्वीचं बडोदा होतं हे म्हणजे तिथले मोठे राजवाडे आणि त्याच्या भोवती असलेला जो जुना बडोदा होता, जो महाराजांनी वसवला होता, अतिशय आटोपशीर, स्वच्छ रस्ते, विस्तीर्ण रस्ते, सगळ्या मोठे तलाव, विश्वविद्यालय, कॉलेज, कोर्ट, सगळ्या देखण्या इमारती आणि त्याच्यात मुख्यतः मराठी गुजराती अशी संमिश्र वस्ती. बडोद्याला गुजरातची विद्यानगरी म्हणून ओळखलं जायचं. म्हणजे महाराष्ट्रात जे स्थान पुण्याला आहे ते बडोद्याला होतं. पण या भागात वाढीसाठी फारसा काही स्कोप नव्हता, कारण घरं इतक्या दाटीवाटीने वाढली होती. आणि जसा गुजरातचा विकास सुरू झाला तसा अहमदाबाद बडोदा पट्ट्याचा विकास सुरू झाला आणि बडोदा हा गुजरातची ज्ञाननगरी असल्यामुळे तिथे I T क्षेत्रातल्या अनेक कंपन्या यायला लागल्या. त्यामुळे बडोद्याचा विस्तार आज दोनशे वीस चौरस किलोमीटर एवढ्या भागात बडोद्याचा विस्तार झालेला आहे. वीस लाखापेक्षा जास्त लोकसंख्या आहे बडोद्यातले. जुन्या बडोद्यातली लोकं आता दूर दूर जाऊन, म्हणजे शहराच्या केंद्रापासून कोणी दहा किलोमीटर, कोणी पंधरा किलोमीटर, कोणी आठ किलोमीटर असे जाऊन तिथे घरं घ्यायला लागले आहेत. आणि जुनं बडोदा जे एक राजेशाही थाट त्याला आहे, तर नवीन बडोदा म्हणजे तुम्ही पुण्याला गेलात किंवा अहमदाबादला गेलात किंवा अशा शहरांमध्ये जे दिसतं, सगळीकडे नवीन गृहनिर्माण संकुलं, पंधरा पंधरा मजली बिल्डिंगी, सगळीकडे shopping mall, hospital, restaurants, spa, massage centre. म्हणजे गुजरातमध्ये बिअर बार नाही आहेत, कारण दारू सार्वजनिकरित्या उपलब्ध नाही आहे. त्यामुळे असे आपल्याकडे जसे बिअर बार पुण्यात दिसतात तसे तिथे, किंवा पब दिसतात तसे तिथे नाही आहे. पण बाकी सगळ्या गोष्टी आहेत. म्हणजे एकीकडे बडोदा एवढं विस्तार पावत असताना दुसरीकडे नागरी सेवांवरचा जो ताण आहे तो स्पष्टपणे दिसत होता. हा जो सगळा नवीन भाग आहे तिकडे बोरवेल लावून पाणी उपसलं जातं. हे पाणी किती वर्ष पुरणार आहे सांगता येत नाही. अजून महापालिकेचं पाणी पोचतं असं नाही. रस्त्याला खड्डे पडलेले दिसतात, कारण सगळीकडे कन्स्ट्रक्शन ॲक्टिव्हिटी चालू आहे आणि मोठमोठे ट्रक, डंपर गेल्यामुळे रस्त्याला खड्डे पण दिसायला लागले होते. सगळीकडे धूळ उडत असते. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बडोद्याच्या मध्यभागून विश्वामित्री विश्वामित्री नदी वाहते. नदी कसली, आपल्या दृष्टीने नाला असतो, कारण त्याची रुंदी एवढी आहे की एखादा मोठा म्हणजे एखादा हरिण वगैरे तर उडी मारून जाईल एवढं एवढीच त्याची रुंदी आहे. आणि ही विश्वामित्री नदी म्हणजे विश्वामित्री स्टेशन पण आहे बडोद्याच्या आधीच, आणि तिकडे ती दिसते आणि म्हणतो ही नदी आहे आणि या नदीमध्ये चारशे मगरी आहेत. मला असं वाटतं ही पावागडवरनं उगम पावते आणि खंबातच्या आखाताच्या इथे ती समुद्राला मिळते. पण त्याच्या आधी ती जशी पुण्यामध्ये मुळा मुठा नद्या गोल गोल फिरतात तशा त्या बडोद्यातनं विश्वामित्री नदी फिरते. अठ्ठावीस एकोणतीस तारखेला या भागात एवढा पाऊस झाला की या नदीचं पात्र भरून दुथडी भरून व्हायला लागलं. एरवी नदी कुठे आहे कोणाला कळत नाही, पण ते नदीचं पात्र जवळजवळ सदतीस फूट म्हणजे एकोणीस फूट नदीची धोक्याची पातळी आहे, त्याच्यावरती आणखीन वीस फूट नदीची पातळी गेली आणि त्यामुळे नवीन शहरामध्ये, नवीन बडोद्यामध्ये अनेक भागामध्ये पहिल्या मजल्यापर्यंत पाणी गेलं. या विश्वामित्री नदीमध्ये चारशे मगरी आहेत, यातल्या अनेक मगरी रस्त्यावर येऊन फिरायला लागल्या. बडोदा स्टेशनच्या बाहेर एक मोठा bus stop, bus station Narendra मोदींच्या काळातच बांधलं गेलेलं आहे. याचं कौतुक होतं की बघा हे असं बस स्टेशन असावं, नाही तर आपल्याकडचे एस टी स्टँड बघितले, छगन भुजबळांची किमया वेगळी आहे, पण बाकीच्यांनी जे बस स्टँड बांधले आपल्याकडे, कुठलंही बस स्टँड, अगदी ठाण्याच्या बस स्टँडमध्ये एवढे रस्त्या रस्ता पूर्ण उखडलेला आहे बस स्टँडमध्ये, म्हणजे तिथे जाऊन उभं राहायचं तर पाण्याचे डबकी सगळीकडे साचलेली असतात. पण बडोद्याच्या बस स्टँडचं कौतुक होतं, त्याच्या खाली पार्किंग लॉट होता, त्या पार्किंग लॉटमध्ये जवळजवळ एक हजार गाड्या पाण्यात बुडल्या असं सांगितलं जातं. घराघरामध्ये पाणी शिरलं, त्याच्या बाहेर लोकांच्या असलेल्या गाड्या पाण्याखाली गेल्या. हजारो गाड्या बडोद्यामध्ये पाण्यात बुडल्यामुळे बंद पडलेल्या आहेत. त्या इन्शुरन्सकडे घेऊन जायच्या तर टोईंग करायचे, जवळजवळ अडीच हजार रुपये जायचे, अडीच हजार रुपये यायचे, टोईंग करून जायचे. आणि तिकडे इन्शुरन्स तुम्हाला बघून सांगणार की तुम्हाला पैसे मिळायला सहा महिने ते वर्ष लागतील, म्हणजे तोपर्यंत गाडी चालवायचीच नाही किंवा मग स्वतःच्या खर्चाने रिपेअर करून घ्यायची. अनेकांच्या घरात पाणी गेलंय, त्याच्यामुळे फ्रीज, ज्यांनी नवीन घरं घेतली होती, फ्रीज गेले, टी व्ही गेले, एअर कंडिशनर, सगळ्या गोष्टीत पाणी शिरलं. आणि हे लोक आज एवढे प्रचंड वैतागलेले आहेत की यांनी हे सगळ्या घरातला सामान रस्त्यावर आणून टाकायला सुरुवात केली की घ्या हा तुमचा कारभार, म्हणजे मोदींच्या नावाने तुम्हाला मतं दिली आणि तुम्ही दगडाहून वाईट निघालात, काय शहराची वाट लावली तुम्ही. म्हणजे बडोदा हे शहर महाराजांनी वसवलेलं बडोदा आणि आता भाजपाचे आमदार नगरसेवकांनी वसवलेलं बडोदा, आणि डोळे मिटून भाजपाला मतदान करणाऱ्या नागरिकांचा संताप कदाचित पुढच्या निवडणुकीतही ते भाजपालाच मतदान करतील, कारण बडोदेकर शेवटी भाजपाला मतदान करणार. पण आत्ता त्यांचा जो संताप दिसतोय की मोदीमुळे मी भाजपाला मतदान केलं, पण आता महापालिकेच्या निवडणुका येऊ देत, विधानसभेच्या निवडणुका येऊ देत, थांबा तुम्हाला अद्दलच घडवतो.
भाजपचे जे स्थानिक नेते तिकडे मदत करायला गेले त्यांना लोकांनी जवळ फिरकून दिलं नाही. ही परिस्थिती आहे. याचं कारण म्हणजे जी गोष्ट पुण्यात झाली ती विश्वामित्री नदी, ती काय नदी आहे का म्हणून तिला काय पूर येणार? जेव्हा सयाजीराजांनी नगर नियोजन केलं होतं तेव्हा सगळ्यात जास्त पाऊस केव्हा पडेल आणि पाऊस पडला तर कुठे पाणी भरेल त्या दृष्टीने त्यांनी नगर नियोजन केलं होतं. पण त्याच्यानंतरच्या काळातले जे जे सगळे आपले दिव्य आमदार, खासदार, नगरसेवक जे जे शहराच्या नियोजनात ज्यांनी आपलं योगदान दिलेलं आहे त्यांना जिथे इंच इंच बांधू, इंच इंच जमिनी घेऊ, इंच इंच जमिनीचा विकास करू या पद्धतीने त्यांनी बडोद्याचा विकास करायला सुरुवात केल्यामुळे विकास, विकास आणि विकास, त्या विकासाचं पाणी सगळं बडोद्यात शिरलं आणि त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड संताप आहे. गंमत म्हणजे महाराष्ट्रातले मराठी भाषेसाठी, मराठी अस्मितेसाठी एरवी तलवारी काढून बसलेल्या राजकीय नेत्यांना याचा गंधवार्ताच नाहीये. त्यांची अजून सगळी पातळी ही सुरतच्या लुटीतच अडकलेली आहे. म्हणजे त्यांना सांगता आलं असतं की बघा आम्ही हिंदमाता सर्कलला पाणी, आता बडोद्याच्या लोकांना हिंदमाता सर्कल माहिती आहे की नाही माहिती नाही, पण आदित्य ठाकरेंनी हिंदमाताचं पाणी कसं घालवलं, म्हणजे पाणी तिथे तुंबायचं ते पाणी कसं ती सोडवणूक केली, हे बडोद्याच्या लोकांना सांगता आलं असतं की आम्ही हिंदमाताला साठणारं पाणी आम्ही साठवणं बंद केलं, कशा प्रकारे आम्ही जलबोगदे बांधले, आणि असं करून सांगून किमान बडोद्याच्या मराठी माणसांची मतं आपल्याकडे वळवता आली असती आणि गुजरातच्या गुजराती लोकांना जे मुंबईत येऊन स्थायिक झाले त्यांना दुखावता आलं नसतं. म्हणजे एकीकडे तुम्ही या सुरतेची स्वारी आणि मग भाजप कशा प्रकारे गुजरात्यांना शरण गेलाय वगैरे असं करून तुम्ही तुमच्या गुजराती मतदारांना, संभाव्य गुजराती मतदारांना दुखावलं. त्याच्याऐवजी जर तुम्ही बडोद्याचं उदाहरण दिलं असतं तर तुम्हाला मराठी माणसांची पण सहानुभूती मिळाली असती आणि गुजराती माणसांची सहानुभूती मिळाली असती. पण थट्टेचा विषय नाही आहे. विषय हा आहे की ज्या प्रकारे आपल्याकडे नगरनियोजन केलं जातं, इंच इंच वाढवू, इंच इंच विकास करू, हा हा जो दृष्टिकोन आहे, वाटेल तेवढा एफ एस आय, वाटेल तेवढा टी डी आर, आणि ज्या वेगाने बडोदा वाढलाय खरोखर म्हणजे पूर्वीचं बडोदा हे स्टेशनपासून दोन चार किलोमीटर अगदी काही वर्षात आजवा म्हणजे कमलानगर, आजवा वगैरे तिथपर्यंत बडोदा, मांजलपूर, वाघोडिया, पण आता जे बडोदा वाढलंय ते शहराच्या पार टोकापर्यंत सगळीकडे कॉम्प्लेक्स आणि इमारती, बोरवेलचं पाणी, आणि हे सगळं करता करता बडोद्याला पाऊस फार नाही पडत, नव्वद सेंटीमीटर वर्षाला, म्हणजे मुंबईला अडीचशे सेंटीमीटर पडतो तर मुंबईच्या एक तृतीयांश पाऊस बडोद्याला पडतो. पण असे एखाद दोन दिवस येतात जेव्हा पाणी भरतं तेव्हा बडोद्यात जवळजवळ एक दिवस पूर्ण पाणी भरलेलं होतं. त्याच्यामुळे अनेक इमारतींच्या लिफ्ट बंद पडल्या, अनेक इमारतींना पाणी पुरवठा बंद पडला, वीज एक दिवस जवळजवळ लाईट गेले होते, कारण इलेक्ट्रिक सगळे जो सेटअप होता त्याच्यात लाईट, त्याच्यात सगळं पाणी शिरलं होतं.
आणि असं असताना आपण आधुनिक भारताची निर्मिती करताना कशा प्रकारची शहरं वसवणार आहोत, कशा प्रकारचं नियोजन करणार आहोत, हा प्रशासनासाठी धडा आहे. आणि प्रशासनाच्या साह्याने राज्यकारभार करणारे, मग ते नरेंद्र मोदी असतील, देवेंद्र फडणवीस असतील, कोणी असेल, म्हणजे ज्यांना वाटतं की कार्यक्षम I S अधिकाऱ्यांच्या मदतीने आपण काही विकास करू शकतो, त्यांच्यासाठी हा धडा आहे. कारण नगर नियोजन करताना अशा त्रुटी ज्या राहतात किंवा त्याच्यामध्ये राजकीय हेतू साध्य करताना आपल्या नगरसेवकांचा विकास कसा होईल ह्याची तरतूद करताना नगरवासियांच्या तोंडाला पानं पुसली जातात आणि त्याचा फटका आत्ता बडोद्यात बसलेला आहे. मला खात्री आहे की माझा भाऊ मला म्हणाला की दरवेळेला आम्ही असं काही झालं की ठरवतो की पुढच्या वेळेला भाजपाला मतदान करायचं नाही, पण काँग्रेसवाले आपला नालायकपणा इतके वेळा सिद्ध करतात की मतदानाला आम्ही बाहेर जातो आणि शेवटी भाजपाला मतदान करून येतो. तर काँग्रेस अशा प्रकारची किमया काहीतरी करेल, राहुल गांधी अशा प्रकारची किमया नक्की काहीतरी करतील याची खात्री आहे. पण महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांनी, विरोधी पक्षाच्या लोकांनी आणि गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या भावी मुख्यमंत्र्यांनी बडोद्याची संधी सुरतेच्या नादात बडोदा गमावलं, याचं वाईट मला वाटत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.